सुरुवातीला एक महत्वाची बातमी आहे महाराष्ट्रामधील पुण्यातील जिल्हा न्यायालयामध्ये न्यायाधीशांच्या टिप्पणीची सर्वत्र चर्चा वकील अंकुर जहांगीरदार यांनी एक पोस्ट शेअर केली आहे या जहांगीरदार यांनी कोर्टामध्ये घडलेल्या काही गोष्टींवर वाचा फोडली एका महिलेचा पतीसोबत वाद सुरू झाला घरगुती हिंसाचाराचा आरोप करत महिलेनं पती विरोधात कोर्टामध्ये अर्ज दाखल केला होता नंतर हे प्रकरण मध्यस्थी केंद्रापर्यंत पोहोचलं जिथे मध्यस्थीचे अध्यक्ष असलेल्या न्यायाधीशांनी महिलेला विचित्र प्रश्न विचारले तू टिकली लावत नाहीस नाहीस घालत मग तुझा नवरा रस का दाखवणार असा सवाल न्यायाधीशांनी विचारल्याचं जहांगीरदार यांनी आपल्या पोस्ट मध्ये नमूद केलाय तर या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत राहुल ही एकंदरीत संपूर्ण पोस्ट काय होती ज्यामुळे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि न्यायाधीशांची या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकी काय टिप्पणी होती ऋतुजा मेल डॉमिनेंट असलेल्या सोसायटीमध्ये जे न्यायाधीश चेअरवरती बसतात तर त्यांच्यातला तो जो काही भाव असतो तो न्यायाधीशाच्या खुर्चीवरती बसल्यानंतर सुद्धा त्याला तो कसा टाळता येत नाही अशा अर्थाने या पोस्टकडे बघायला हवं काही ही फक्त एकच पोस्ट नाहीये जागपूर जागीरदार यांनी म्हटलं की असं एक्सचेंज होतं साधारणपणे प्रक्रिया काय असते की जेव्हा डिवोर्स फाईल ऍप्लिकेशन केला जातो तेव्हा एक मधला एक मिडियटेशनचा काळ आहे की दोघांनी समोर यावं आणि त्यांच्यातल्या ज्या काही मतभेदाच्या गोष्टी असतील त्या सामोपचाराने मिटवाव्यात तर या दृष्टीने बहुधा न्यायाधीश तिथे मध्यस्थी करत होते किंवा करत असतील आणि अंकुर जागीरदार हे त्यावेळेला न्यायालयात उपस्थित होते तर त्यांनी दोन तीन प्रकरणांचा उल्लेख केलेला आहे ज्याचा आता आपण बातमी दाखवत आहोत तर एका प्रकरणामध्ये न्यायाधीश त्या मुलीला असं म्हणतायत की जर तू कपाळाला टिकली लावत नसतील तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नसेल तर तुझ्या नवऱ्याला तुझ्यामध्ये रस का वाटेल हा एक भाग आहे दुसरी एक टिपणी जी त्यांनी नोंदवली ती अधिक गंभीर आहे ते असं म्हणतात की न्यायाधीश असं म्हणाले की एखादी जर कमी कमावती ती मुलगी असेल तर ती अधिक कमावत्या नवऱ्याबरोबर तिचा संसार व्यवस्थित होतो परंतु एखादी महिला जर अधिक कमवती असेल आणि तिचा नवरा जर कमी कमवता असेल तर मग मात्र ती महिला त्या नवऱ्याबरोबर म्हणजे कमी कमवणाऱ्या नवऱ्याबरोबर काहीही करून ऍडजस्टमेंट करत नाही पण तेच न्यायाधीश पुढे असं म्हणाले की जर अधिक कमावता नवरा असेल तर त्या घरातल्या अगदी घरकाम करणाऱ्या महिलेबरोबर सुद्धा तिची भांडी धुणे वगैरे करते तिच्याबरोबर सुद्धा सुरळीत संसार करू शकतो म्हणजे अधिक कमाई करणारी महिला जी आहे ती आपल्यापेक्षा कमी कमाई करणाऱ्या नवऱ्याला स्वीकारत नाही परंतु अधिक कमाई करणारा नवरा हा आपल्यापेक्षा अत्यंत कमी कमाई असणाऱ्या महिलेला स्वीकारतो हो। अशा पद्धतीनं ते टिप्पणी करतात असं जागीरदार यांनी आपल्या लिंगित पोस्टमध्ये म्हटलंय पण जागीरदार यांना ह्या पोस्टमध्ये रच नाहीये जागीरदार यांचा संबंध आहे की जेव्हा अशा पद्धतीच्या टिप्पणी केल्या जातात आणि ज्या अत्यंत अयोग्य आहेत तेव्हा अशा पद्धतीच्या टिप्पणी संदर्भामध्ये तक्रार कुठं करायची याचं मॅकॅनिझम उपलब्ध नाही आहे आम्ही कुणाकडे जायला हवं की हे न्यायाधीश जे आहे ते मेल डॉमिनंट आहेत आणि त्यांची एकूणच मानसिकता ही पुरुषी मानसिकता दिसते तर त्याबद्दल मला तक्रार करायची आहे याबद्दलचा कुठेही असा एक व्यवस्थाच नाहीये आता वस्तुस्थितीकडे आपण बघू ऋतुजा पुणे जिल्हा न्यायालयामध्ये साधारणपणे जर साफ एक केसेस डिवोर्सच्या जर आपण बघितल्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये केसेस येत आहेत ती वस्तुस्थिती आहे म्हणजे पुणे हे आय टी आणि त्या गोष्टीमुळे देशभरात चर्चेत असलेलं शहर आहे पण तिथे डिवोर्स अॅप्लिकेशन्स फाईल होतात अगदी छोट्या छोट्या कारणासाठी दोन्ही बाजूला डिवोर्स अॅप्लिकेशन्स येतात आणि ते डिवोर्स अप्लिकेशन तितकी जास्त आहेत की न्यायाधीशावरती सुद्धा याचा अर्थ ते समर्थन नाहीये पण न्यायाधीशावरती सुद्धा एक प्रकारचं ह्या प्रकरणामध्ये काय तडजोडी करावेत अशा पद्धतीचं एक बंधन असावं पण त्याच्यातनं ज्या पद्धतीची वक्तव्य न्यायाधीश करतायत ते मात्र गैर लागू आहे असं अंगूर देशमुख जागीरदार यांना वाटतं आहे आणि केवळ हीच नाही तर अशाच पद्धतीच्या अनेक कमेंट्स येत आहेत की ज्या कमेंट्स त्यांनी खरं तर टाळायला आहे पण ते एक मुद्दा महत्वाचा आहे की ह्या ज्या डायस््रोपून केलेल्या कमेंट्स आहेत त्या फायनली जजमेंटचा भाग असतात का ते महत्वाचं आहे मधल्या काळामध्ये खूप इंटरेस्टिंग केस आली होती की ह्याच न्यायालयाने एक निवाडा असा दिला होता की माहेरून आणलेली स्कूटर ही कुणाच्या मालकीची तर त्याच्याबद्दलचा एक इंटरेस्टिंग निवाडा होता आणि नि, तो निवाडा देशभर गाजलेला होता पण ही है कि गड़े गड़े, चोटे -चोटे है आहे की आपल्याकडे अलीकडे खूप फाईल केले जात आहेत आणि दोन्ही बाजूची मंडळी त्याला जबाबदार आहेत असं दिसतंय निश्चितच आणि जहांगीरदार यांनी आपल्या पोस्ट जे सवाल उपस्थित केलेले आहेत जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याचा कुठेतरी विचार व्हायला हवा असंच म्हणावं लागेल धन्यवाद सविस्तर माहितीसाठी